रामगिरी महाराजांचं समर्थन करून मुख्यमंत्री राजधर्म विसरले, मुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा, काँग्रेसचे आमदार कैलास गोरंट्याल यांचा शिंदेवर हल्लाबोल. रामगिरी महाराजांनी मुस्लिम समाजाचे प्रेषित पैगंबर मोहम्मद यांच्याबाबत आक्षेपार्ह वक्तव्य केल्यानंतर आमदार गोरंट्याल यांनी मुख्यमंत्री शिंदेंना सुनावले खडे बोल. नुकताच रामगिरी महाराजांनी मुस्लिम समाजाचे प्रेषित असलेले पैगंबर मोहम्मद यांच्याबाबत आक्षेपार्ह वक्तव्य करून मुस्लिम समाजाची प्रतिमा मलिन केली. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी रामगिरी महाराजांची भेट घेऊन त्या महाराजांचं समर्थन केलंय. तर यावर बोलत असताना जालन्यातील काँग्रेसचे आमदार कैलास गोरंट्याल यांनी रामगिरी महाराज आणि मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचा निषेध केलाय. दरम्यान मुख्यमंत्री हा राजा असतो, त्याच्या नजरेत सर्वच समान असायला पाहिजे. मात्र मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेंनी रामगिरी महाराजांचं समर्थन करून राजधर्म विसरले. मुख्यमंत्री मंत्री राजधर्माचा अपमान करतोय असं म्हणत आमदार गोरंट्याल यांनी मुख्यमंत्र्यांवर हल्लाबोल केला. मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे अशी मागणी देखील आमदार कैलास गोरंट्याल यांनी केली. निवडणुकीच्या तोंडावर दोन समाजात भांडणं लावायचं काम सध्या हे सरकार करत आहे, मी याचा निषेध करतो असं देखील गोरंट्याल म्हणले.
हे बघा, रामगिरी महाराजांनी जे वक्तृत्व केलं त्याचा मी अगोदर निषेध करतो आहे. आणि आता इलेक्शन आहे, इलेक्शनच्या अगोदर दोन समाजामध्ये कसं तेढ निर्माण होईल याचा प्रयत्न काही पॉलिटिकल पार्टी करतात. आणि विशेष म्हणजे जे आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांनी रामगिरी महाराजला या वक्तृत्वावर त्यांना सपोर्ट करतात, म्हणजे चुकीचा एक निर्णय त्यांनी घेतलेला आहे. मुख्यमंत्री म्हणजे हा राजा असतो आणि राजाच्या नजरेत सर्व समान असतात. मुख्यमंत्री राजधर्म विसरले. मला वाटत नाही की मुख्यमंत्रीचा असा जे त्यांनी वक्तृत्वाला करणाऱ्याच्या पाठीशी घालतात, हे चुकीचं. आपला पुरोगामी महाराष्ट्रामध्ये हे कधीच सहन होत नाही. निश्चित याचा मुख्यमंत्र्यांनाही माझी मुख्यमंत्र्यांनी जे सपोर्ट केला त्याचाही मी मुख्यमंत्रीचा निषेध करतो आणि मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे या मताचा मी.